Latur मधून काही काळीज पिळवटून टाकणारी दृश्य समोर आलेली आहेत. Latur च्या अहमदपूर तालुक्यातली ही दृश्य आहेत. शेतीच्या मशागतीसाठी बैलांचा खर्च परवडत नाही. डोक्यावर कर्जाचा डोंगर, मुलगा मजुरीसाठी बाहेरगावी, घरी नातवंडांची दोन खाणारी तोंड. त्यामुळे हाडोळती गावातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यानं चक्क बैलाऐवजी स्वतःलाच नांगराला जुंपून घेतलंय. या शेतकरी दाम्पत्याचं वय आहे 75 वर्ष. मात्र दोघं आजही शेतामध्ये राबतात. 5 एकराची शेतीची नांगरट त्यांना करायची. नांगरट झाली तरी बियाणं, खतं, औषधं याची चिंता आहेच. कर्ज काढून एवढं सगळं गणित जुळवलं तरी पुढे पावसाच्या कृपेवरच त्यांच्या शेतीचा हा जुगार चालणार आहे. पाऊस व्यवस्थित झाला तर पीक येणार, पीक आलं तर ते कापून बाजारात नेईपर्यंत निसर्गाची कृपा राहीलच याचा नेम नाही. पुन्हा बाजारात माल नेलाच तर त्याला योग्य दर मिळेल का हा सुद्धा प्रश्न आहे. आतापर्यंत हे सगळी गणितं जुळवताना या वृद्ध दाम्पत्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिलाय. उतारवयातही शेतात राबण्याची जिद्द आहे. निसर्गाशी दोन हात करताना डोक्यावरील कर्जाचा डोंगर मात्र कमी होत नाहीये. निदान आता तरी सरकारनं कर्जमाफी करावी अशी साद हे शेतकरी घालतायत.
लई लागून लागायला मांजळ, रोजगार वाढलाय सगळा, आम्हाला परवडना झालंय. म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून ओढून मेहनत करता.
आणि असंच आम्ही कुळपिताव, घरीच कुळपिताव, घरीच काढता. बैल नाही काही नाही, आम्हाला बैल परवडणातच, पैसेच नाही तर बैल कशाने घ्या. मग असं पोरगा आहे बाहेर कामाला, उगं त्यानं रोजगार करते का भागते. मग आता उगं नाताला शिकवावं, नातीला शिकवावं म्हणून आमची असं भावना आहे. आम्ही असंच करून असंच भागितो.
आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव, या शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर आहे, संकटाचा डोंगर आहे, मात्र जिद्दीनं ते आपल्या शेतीच्या नांगरणीचं काम करतायत. अपेक्षा मात्र इतकीच आहे की सरकारनं आपल्याला मदत करावी.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अहमदपूर तालुक्यामधलं जे हाडोळती एक गाव आहे त्या गावातील हे दोन दाम्पत्य आहेत. हे जे घटना आहे हे हृदय पिळवून टाकणारी घटना आहे. आपण पाहिलं तर सरकारकडनं अनेक वेळा जे आहे ते कर्जमाफीची घोषणा करण्यात आली, पण त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. पीक विम्याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे, पीक विमा त्या शेतकऱ्याला मिळाला नाही, त्यामुळे आर्थिक विवंचनेत ते शेतकरी आहेत. आपण पाहिलं तर मागच्या 50 वर्षापासून हे शेती करतात, मात्र आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे ट्रॅक्टर आणि बैलाची शेती परवडत नाहीये, त्यामुळे त्यांनी स्वतःला जुंपलेलं आहे. आणि जे शेतीचे जे काम आहेत ते कोळपणे असेल, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही 6 वर्षापासून पेरणी सुद्धा असंच करतो असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. मात्र हे दोघेही पती पत्नी जे आहेत ते रात्रंदिवस शेती करून राबतात. याकडे सरकारचं मात्र लक्ष नाहीये, संबंधित कृषी विभागाचं लक्ष नाहीये. शेतकऱ्यांना बी बियाणं देण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र अनेक शेतकऱ्यांना जे आहे ते महाबीज सारखं बियाणं सुद्धा मिळालं नाहीये. त्यामुळं शेतकरी एकंदरीत अडचणीत आहेत. हे दोन्ही दाम्पत्य अडचणीत आहेत. हे जर पाहिलं तर मुक्ताबाई पवार असं आणि अंबादास पवार असं शेतकऱ्याचं नाव आहे. याकडे कुठेतरी सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. मॅम
बोला बोला वैभव बोला.
हा, त्यामुळे शेतकऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे जो प्रकार आहे तो अहमदपूर तालुक्यामधला आहे. या ठिकाणचे जे आमदार आहेत ते सहकार मंत्री आहेत बाबासाहेब पाटील, यांनी सुद्धा या शेतकऱ्याकडे आता लक्ष देण्याची गरज आहे.
हो
यांचे कर्जमाफीचा प्रश्न असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल.
वैभव, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत शेतकरी नेते ajit navale हे जोडले गेलेले आहेत. अजितजी, ही शेतकऱ्याची जी दृश्य समोर आलेली होती, 75 वर्षाचं हे दाम्पत्य आहे, आपल्या शेतामध्ये स्वतः राबताय कारण कर्जाचा डोंगर आहे आणि कर्ज घेऊन आपण शेती जरी पिकवली तरी अनेक नैसर्गिक संकट येतात. ही शेतकरी बळीराजा हा जो काही आहे तो सरकारला सत्तेमध्ये आणण्यामध्ये मदत करतो. अपेक्षा इतकीच असते की संकटाच्या काळामध्ये सरकारनं आपल्या पाठीशी उभं राहावं, मात्र असं काहीच दिसत नाही. आश्वासनांवर आश्वासनं दिली जातात, मात्र ती पूर्ण काही होताना दिसत नाही.
अगदी खरं आहे. मतदानापुरती आश्वासनं दिली जातात, नंतर मात्र ती विसरली जातात. स्वतःला अवताला जपून घेण्याची वेळ या ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही दाखवतायत, अगदी तशी अवस्था अनेक शेतकऱ्यांची आहे. महिला स्वतःला अवताला जपून घेतात आणि मागे पुरुष माणूस पेरणी करतो, अशी उदाहरणं आदिवासी भागात तुम्हाला मी अक्षरशः शेकडोने नव्हे हजारोने दाखवेल. इतकं आतडं तोडून शेतामध्ये काम करावं लागतं, मात्र ते शेतीमाल ज्यावेळेस तयार होतो तो कवडी मोलाने विकावा लागतो. शेती त्यामुळे तोट्यात आहे. सरकार मात्र याच्याबद्दल निर्णय घेत नाही, ही वस्तुस्थिती आहे. किमान आपण आत्ता जी बातमी दाखवली आपल्या चॅनलचे खूप खूप आभार. सरकारने त्याची दखल घ्यावी आणि स्वतःला अवताला दुपून घेणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी तरी करण्याची बुद्धी या निमित्ताने सरकारला यावी, अशीच अपेक्षा त्यांच्याकडून आपण ठेवूया.
हो नक्कीच अजितजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि यानंतर आपल्यासोबत शेतकरी नेते raju shetti हे देखील जोडले गेलेले आहेत. raju shetti, Latur च्या अहमदपूर तालुक्यातील या दाम्पत्याची ही दृश्य समोर आलेली आहेत. अगदी दगडालाही पाझर फुटेल अशी ही दृश्य आहेत, मात्र पाझर सरकारला काही फुटताना दिसत नाहीये.
थोडी पावसाची उघडीप पडल्यामुळं पेरण्या करण्याची घाई सुरू झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये वेळेवर जर पेरणी केली नाही तर सीझन हातचा जातो आणि सध्या बैलांचा तुटवडा आहे, कारण बैल सांभाळणं परवडत नाही, बैलाचं भाडं शेतकऱ्याला परवडत नाही. एक तर हमी भावापेक्षा 1000-1200 रुपये कमी किमतीला सोयाबीन विकायचं, खर्चाचे तोट्याची शेती करायची, दुसऱ्या बाजूला ट्रॅक्टर परवडत नाही, बैल मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यावर अशा पद्धतीनं वयोवृद्ध शेतकऱ्यांच्यावर अशी वेळ आलेली आहे.
हो
याच्यापेक्षा खरं तर शेतकऱ्यांना भिकारी म्हणणाऱ्या कृषी मंत्र्याला लाज वाटली पाहिजे.
तुमच्या अंगावरचं शर्ट, तुमच्या पायातलं चप्पल मोदीनं दिलंय असं म्हणणाऱ्या बबनराव लोणीकरला लाज वाटली पाहिजे. विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, मुख्यमंत्री या दोघांना समज देताना दिसत नाहीत, शेतकऱ्याला दिलासा देताना दिसत नाहीत. पीक विमा घोटाळा, ठिबक सिंचनाचं अनुदान 4-4 वर्ष नाही, रोजगार हमीतून काढलेल्या विहिरीचा मजुरी मिळत नाही, अशी एकूण दैना अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. या सरकारला याचं काही देणं घेणं पडत नाही. कमीत एवढी तरी लाज वाटली पाहिजे की 75 वर्षाचा एक वयोवृद्ध शेतकरी खरं तर 60 वर्ष झाल्यानंतर शासकीय नोकरीतून निवृत्त होऊन पेन्शन घेत आरामात नोकरदार जगतात आणि इथं 75 वर्ष झाली तरी सुद्धा शेतकऱ्याला स्वतःला बैलासारखं काम करावं लागतं, याची जरी लाज या लोकांना वाटली पाहिजे असं मला वाटतं.
हो, नक्कीच raju shetti, ही दृश्य पाहिल्यानंतर आता तरी सरकारला जाग येईल आणि सरकार या शेतकऱ्यांसाठी काही निर्णय घेईल, कर्जमाफीची जी आश्वासनं दिली जातात ती पूर्ण केली जातील अशी आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर या संदर्भात आपण बोलणार आहोत. शेतकरी नेते vijay javindya आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय सर, आपण बघतोय Latur च्या अहमदपूर तालुक्यामधली ही दृश्य समोर आलेली आहेत. शेतकरी कर्ज घेऊन शेती करतोय, मात्र शेती केल्यानंतर पीक आलं तरी हमीभाव मिळत नाही, बाजारभाव चांगला मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यावर हे दिवस येत आहेत. बैल नाहीये म्हणून स्वतः शेतकरी नांगराला जुंपलेला आणि काम करतोय.
नाही, बिलकुल बरोबर आहे. हे काही आजची स्थिती नाही आहे. याच्या आधी सुद्धा अनेक ठिकाणी एक बैल आणि तो माणूस किंवा त्याचा मुलगा किंवा त्याची बायको अशी पेरणी केलेल्याची बातम्या आलेल्या आहेत, दृश्य आपण पाहिलेले आहेत.
हो.
मला असं वाटतंय की सरकार कोणत्याही पक्षाचं असो, त्याला शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवावयाचाच नाही आहे, त्यांना गुलाम म्हणूनच ठेवायचं आणि हे गुलामगिरीचे नवीन दृश्य आता दिसतात आहेत.
हम्म.
आता बघा, राजस्थान सरकारने बैलजोडी वापरणाऱ्या शेतकऱ्यांना 30,000 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. मग मोदीजी दिल्लीवरनं ही घोषणा का करत नाही?
हम्म.
संपूर्ण देशाकरता ही शेतकरी नीती का नाही? शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफी आमचे नेते सुद्धा म्हणतात.
हो,
अहो, पण MSP जर मिळत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी कर्ज परत कसं करायचं याच्यावर सगळे नेते येऊन एकत्र बसत का नाही? मला याचं उत्तर सापडत नाहीये.
बरोबर बरोबर.
माझं वय आता 78 वर्ष झालेलं आहे.
हम्म.
मी माझ्या वयाच्या 22व्या वर्षापासून हा प्रश्न मांडतोय, गावातल्या गरिबीचा आणि बेकारीचा आणि मजुरांच्या मजुरीचा. सगळे पक्ष बोलतात खूप हो, पण करत काहीच नाही. हे दुर्दैव आहे आणि त्याचं कारण एकच आहे की यांना फक्त टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीचं काम करायचं आहे.
हम्म.
उद्योगाला स्वस्त मजूर पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चरला स्वस्त मजूर पाहिजे, म्हणून स्वस्त धान्य पाहिजे आणि स्वस्त धान्य पाहिजे म्हणून धान्य उत्पादकांनी गुलाम राहिलं पाहिजे. मी आज बोलत नाहीये, हे मी डॉक्टर मनमोहन सिंगांच्या समोर 2006ला बोललेलो आहे.
माननीय sharad pawar यांना याची माहिती आहे, पण दुर्दैव असं आहे की आमच्यासोबत कोणीच राजकारणी नाही, कारण आमच्याजवळ त्यांच्या पक्षाला द्यायला पैसे नाहीत. जे त्यांच्या पक्षाला डोनेशन देतात त्यांचेच निर्णय होतात. हे या शेतीप्रधान देशामधली वास्तविकता आहे.
हो,
मला असं वाटतंय की शेतकरी मरत नाही म्हणून जगतो आहे, त्याचं आज सुंदर उदाहरण दिसत आहे.
नक्कीच विजयजी, आपण अपेक्षा करूयात सरकार कोणतंही असो मात्र शेतकऱ्यांच्या या समस्या सुटल्या पाहिजेत, इतकीच तुम्हा सगळ्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि आपण बोलणार आहोत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या sushma andhare आपल्यासोबत जोडल्या गेले. सुषमाजी, Latur मधली ही दृश्य एका शेतकऱ्याची, 75 वर्षाचं हे दाम्पत्य आहे, स्वतःला नांगराला जुंपून त्यांना शेती करावी लागते. शेतकरी नेत्यांचं इतकंच म्हणणं आहे, सरकार कोणतंही असो मात्र शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, सर्व पक्षांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न तरी निदान केले पाहिजेत.
शेतकऱ्यांच्या संबंधाने आता जे गृहस्थ बोलत होते ते बोलणं दुर्दैवाने खरं आहे, कारण ज्या पद्धतीने फक्त आणि फक्त भांडवली व्यवस्थेतच भलं करायचं हा जो चंग इथल्या राज्यकर्त्यांनी बांधला आहे तो अत्यंत वाईट आहे.
हम्म
मागच्या निवडणुकीच्याही आधी सगळे आम्ही फार कंठशोष करून असं सांगत होतो की तात्काळ या सगळ्या ज्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानी आहेत याचे पंचनामे झाले पाहिजेत, पीक विमे मिळाले पाहिजेत, पण दुर्दैवाने तसं काहीच झालं नाही.
हम्म
भाजपचे आमदार धस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये फार जोरजोरात कंठशोष करून पीक विमे आणि त्यात झालेली गडबडी यावरती भाषणं केली, मात्र त्याचा पाठपुरावा पुढे केला नाही.
हम्म
नंतर ते अचानकच गुलदस्त्यात गायब झालं. हे आम्ही फार ठामपणे आणि नम्रपणे सांगितलं पाहिजे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा जो निर्णय होता कुठल्याही अटीशर्तीशिवाय तो उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झाला होता.
हम्म
फडणवीसांनी मात्र तत्वता अभ्यास तत्वता अभ्यास तर तुणतुणं वाजवत राहिले आणि ना त्यांनी निवडणुकीच्या आधी ते सगळे पंचनामे केले, ना काही दिलं, ना आत्ताही ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल काहीही बोलत आहेत.
हो,
शेतकऱ्यांची आत्ताची अवस्था ही निश्चितपणे अत्यंत दयनीय आहे. बी बियाणे असतील किंवा शेतीलायक असणारी अवजारं असतील, ती अवजारं घेण्यासारखी त्यांची परिस्थिती नाही. मात्र एरवी मोठमोठ्या उद्योगधंद्यांवर कर्जमाफी किंवा सबसिडी देणारं सरकार शेतकऱ्यांच्यासाठी मात्र काही द्यायचं म्हटलं की लगेचच वेगवेगळी त्यांना कारणं सुचतात, त्याचे निकष सुचतात. या सगळ्यांच्या संबंधाने निश्चित विचार व्हायला हवा आणि या अधिवेशनामध्ये यावरती चर्चा व्हायला हवी.
हो, नक्की सुषमाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
आणि आता Zee 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. नांगराला बैलाऐवजी स्वतःला जुंपून घेणाऱ्या Latur च्या शेतकऱ्याची बातमी Zee 24 तास न दाखवताच सरकारला खडबडून जाग आली आहे. Zee 24 तासच्या बातमीची पर्यटन आणि खाण मंत्री shambhuraj desai दखल घेतलेली आहे. या प्रकरणी आजच कृषी मंत्र्यांशी बोलणार असल्याचं आश्वासन त्यांनी Zee 24 तासला दिलंय. संबंधित शेतकऱ्याची माहिती घेतो आणि त्याला कृषी विभागातील योजनेतून मदत करता येईल का या संदर्भात कृषी अधिकाऱ्यांशी बोलतो असं आश्वासन त्यांच्याकडून Zee 24 तासला देण्यात आलंय. मात्र Zee 24 तास केवळ या आश्वासनावर स्वस्थ बसणारातली नाहीये, तर जोपर्यंत या शेतकरी दाम्पत्याला मदत मिळणार नाही तोपर्यंत Zee 24 तास याचा पाठपुरावा करत राहणार आहे.
माननीय कृषी मंत्री महोदयांशी मी आजच बोलतो. ते शेतकरी सन्मान्य जे कोणी तिथले शेतकरी आहेत त्यांची माहिती घेतो आणि वेगवेगळ्या आपल्या विभागाच्या कृषी विभागाच्या सुद्धा व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत, ज्यामधनं शेती अवजारं, कृषी अवजारं, साधनसामुग्री शेतीसाठी जे आपण शेतकऱ्यांना सवलतीमध्ये देत असतो यामध्ये त्याला लाभ देता येतोय का, या बाबतीत मी माननीय कृषी मंत्र्यांशी चर्चा करतो आणि कृषी मंत्री जरूर याच्यात लक्ष घालतील.
तर shambhuraj desai यांनी या बातमीची दखल घेतलेली आहे आणि या दाम्पत्याला मदत करण्याचं आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. कृषी मंत्र्यांशी आपण स्वतः बोलू आणि सरकारी योजनेमधून या दाम्पत्याला मदत करू असं देखील आश्वासन त्यांनी दिलंय. तर हाच मुद्दा विधानसभेमध्ये देखील काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी उपस्थित केलेला आहे, पाहूयात.
जुंपून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्ष महोदय. मी स्थगन दिला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात आहे अध्यक्ष महोदय. रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं आहे. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य, आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही अध्यक्ष महोदय. 3,750 रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला, 5,500च्या वर कापसाला भाव मिळाला नाही.
ज्यावेळेस पीक निघतं त्यावेळेस ते सगळं भात त्यांचे भाव पाडले जातात. आम्ही 1.5 पट खर्चाच्या हमी भाव देऊ, पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय आहे. शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतायत. 767 प्रकरणं या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली. तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील 767 शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय, कुणासाठी राज्य करतायत, हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय?
आणि आता आणखी एक ब्रेकिंग आलेली आहे याच संदर्भातली. बैलाऐवजी शेतकऱ्यांना स्वतःला नांगराला जुंपून घेतलेलं होतं आणि आता या बातमीची कृषी मंत्र्यांकडून देखील दखल घेण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना माझ्याशी संपर्क साधावा असं आवाहन कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्याला पूर्ण मदत करणार असल्याचंही आश्वासन कृषी मंत्र्यांकडून देण्यात आलंय. तर Latur मधली ही बातमी Zee 24 तासनं दाखवलेली होती. सुरुवातीला shambhuraj desai यांनी या संदर्भात या बातमीची दखल घेतली. आपण स्वतः कृषी मंत्र्यांशी बोलू असं त्यांनी आश्वासित केलेलं होतं आणि आता या बातमीची दखल कृषी मंत्र्यांकडून देखील घेण्यात आलेली आहे. या दाम्पत्यानं आपल्याशी संपर्क साधावा, आपण त्यांना संपूर्ण मदत करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. आणि या संदर्भात अधिक बोलत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, Latur मधील शेतकऱ्याची व्यथा आपण मांडलेली होती आणि आता कृषी मंत्र्यांनी याची दखल घेतलेली आहे.
नक्कीच आपण त्यांची काही वेळापूर्वी कृषी मंत्री manikrao kokate यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. त्यांनी असं म्हटलं की शेतकऱ्यांच्या भावनेशी आम्ही सहमत आहोत, आम्ही सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत. जो शेतकरी Latur जिल्ह्यामध्ये जी घटना घडली त्यांना जी काही समस्या असेल तर त्यांनी थेट आमच्या डिपार्टमेंटशी त्यांनी संपर्क साधावा. जर आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांना जर मदत नाही केली तर आम्ही अधिकाऱ्यांवरती कारवाई करू. सोबतच माझा नंबर जर त्यांना कोणी दिला तर मी त्यांच्याशी संवाद साधेल आणि त्यांची काय नक्की समस्या आहे हे ते मी जाणून घेईल, स्वतः जाणून घेईल, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
हो
सोबतच त्यांच्यासोबत असलेल्या त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की तात्काळ त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि माझ्याशी त्यांची.
सीमा, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. कृषी मंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहू.
कृषी विभाग शेतकऱ्याने जर आमच्या कृषी विभागाकडे अर्ज केला असेल आणि कृषी विभाग त्याला जर या ठिकाणी मदत करत नसेल तर त्याच्यावरती आम्ही कारवाई करू. परंतु अशा कुठल्याही गरीब शेतकऱ्याला तात्काळ मदत करण्यासंदर्भामध्ये सरकार नियोजन करेल. त्याने फक्त त्या शेतकऱ्याने आमच्याकडे अर्ज करायचा आहे की सगळी सुविधा या ठिकाणी शासन त्यासाठी निर्माण करेल.
सर, सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला का? कारण स्वतः शेतकरी मशागत करताना दिसतोय.
आणि हे बघा, सर्व शेतकरी स्वतःच मशागत करतात.
तो व्हिडिओ जरी मी पाहिला नसेल तरी पण शेतकऱ्याच्या भावनेशी मी सहमत आहे आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना जी काही मदत द्यायची असेल त्यासाठी सरकार भक्कम आहे. आम्ही वैयक्तिकरित्या त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मार्ग काढून मदत करू शकतो.
तुम्ही त्यांना मदत करणार आहात?
100% मदत करू शकतो. त्याने फक्त आमच्याशी अप्रोच व्हायचं आहे, आमच्या कृषी अधिकाऱ्याशी अप्रोच व्हायचं आहे किंवा माझा फोन नंबर घेऊन मला फोन केला तर मी अधिकारी त्याच्याकडे पाठवेल आणि अधिकाऱ्याला सांगेल की त्याला ताबडतोब मदत करा म्हणून. शेतकऱ्याने जर आमच्या कृषी